श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी तुमचे नामस्मरण म्हणजे असंख्य विचारांवर घातलेली एक प्रकारची जमावबंदी, असंख्य विचारांवर घातलेली एक प्रकारची जमावबंदी आणि हे आयुष्य सत्कारणी लावण्याची एक उत्तम सुवर्णसंधी, एक उत्तम सुवर्णसंधी. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आपल्याला हे आयुष्य स्वामींच्या कृपेने लाभलेलं आहे, तर नक्कीच ह्या जीवनामध्ये स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि हे आयुष्य आनंदातच घालवायचं आहे. जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा सकाळी सकाळी जर स्वामींचं नाव घेतलं तर रोजचा नवीन दिवस आपल्यासाठी नवीन आशा, नवीन प्रेरणा घेऊन येणार आहे. म्हणूनच रोज सकाळी उठल्यानंतर स्वामींचं नामस्मरण करा. त्यासोबतच आपले हे स्वामी संदेश देखील आपल्याला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा देण्याचं काम करत असतात. म्हणून स्वामी संदेश ऐकत म्हणून स्वामी संदेश ऐकणं देखील गरजेचं आहे. रोजच्या रोज आपल्या चॅनलवर स्वामी संदेश येत असतात, ते देखील ऐकत जा. फक्त ऐकून सोडून देऊ नका, तर त्यावर विचार करा आणि ते आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. स्वामींची साथ तुम्हाला सदैव लाभणार आहे. तर चला, आजचा स्वामी संदेश काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर तुमच्यासमोर जे तीन अंक दिसत आहे त्यापैकी एक अंक तुमच्यासाठी निवडायचा आहे. मग बघा स्वामी तुम्हाला काय सांगत आहे ते. आता तुम्ही तुमच्यासाठीचा अंक निवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा संदेश सांगायला सुरुवात करते. तर ज्यांनी नऊशे नव्याण्णव अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी सांगतात की अरे, जीवन जगत असताना तक्रार करू नको की माझ्याच वाट्याला हे दुःख का आलं, माझ्याच वाट्याला हे वाईट प्रसंग का आले, किंवा प्रत्येक वेळी स्वतःला अंजारत गोंजारत बसू नको, रडू नकोस आणि त्रागा तर मुळीच करू नकोस. उलट हीच वेळ असते स्वतःला सांगण्याची की ठीक आहे, जे होतंय, जे समोर येतंय त्याचा मी स्वीकार करेल आणि अगदी विश्वासाने त्याला सामोरं जाईल. आणि अशा प्रकारे स्वतःला दुःखातून बाहेर काढण्यासाठी स्वतः जर तू प्रयत्न केले तर आम्ही देखील तुझ्या सोबत राहणार आहोत, तुला मदत करणार आहोत. कारण आमच्या भक्ताच्या आयुष्यातील दुःख आम्ही एका झटक्यात दूर लोटू शकलो नाही तरीही त्या दुःखाची तीव्रता कमी मात्र नक्कीच करू शकतो. फक्त त्यासाठी आमच्या भक्ताचा आमच्यावर विश्वास असायला हवा. आणि जर असा विश्वास आमचा भक्त आमच्याकडे दाखवत असेल तर त्या दुःखातून, त्या अडचणीतून अलगद उचलून त्याला सुखाकडे घेऊन जाण्याची जबाबदारी ही आमच्याकडे असते. अरे, जेव्हा आमचा भक्त खरंच चांगल्या वाटेवर चालतो ना, तेव्हा त्याची साथ ह्या जगाने नाही दिली तरीही हा त्याचा स्वामी त्याच्यासाठी नेहमीच समर्थ असतो आणि त्याची साथ कधीही सोडत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा तू चांगल्या वाटेवर चालतो तेव्हा लोकांचा विचार करू नको.
कोणी नावं ठेवली किंवा कोणी लाज काढली तरीही निर्लज्ज बन आणि स्वतःचं चांगलं काम करत राहा. तू ज्या वाटेवर चालला आहे ती वाट कधीही सोडू नको आणि चांगल्या वाटेवर चालताना कधीही लाजू नको. अरे, या लोकांनी श्रीरामाला सोडलं नाही, सीतेला सोडलं नाही, कृष्णाला सोडलं नाही, तर तू कोण? तू तर फक्त एक साधा मनुष्य आहे. त्यामुळे कोण काय म्हणत आहे, कोण काय करत आहे हे म्हणण्यापेक्षा किंवा हे समजून घेण्यापेक्षा तू स्वतः काय करत आहे हे लक्षात घे, हे समजून घेण्याचा प्रयत्न कर. कारण पाय खेचणारे आणि मागे ओढणारे तुला लाख भेटतील, पण साथ देणारा मात्र या वाटेला तुला एखादाच भेटेल. बघ, जर तुला एखादी व्यक्ती अशी भेटली की जी तुला साथ देईल तर अशा व्यक्तीला कधीही विसरू नकोस. त्या व्यक्तीची साथ तू कधीही सोडू नकोस. आणि हो, जर नसेल तुझ्याकडे अशी एखादी व्यक्ती तरीही हा स्वामी तुझ्यासोबत आहे हे मात्र विसरू नकोस. कारण तुझी नियत स्वच्छ आहे आणि तू सत्याच्या मार्गावर चालत आहे तर मी सदैव तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजे पाचशे पंचावन्न अंक निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी तुम्हाला सांगू इच्छितात की अरे बाळा, सुखाचा मंत्र म्हणजे काय हे शोधू नको. कारण हे शोधत बसला ना तर तुझ्या समोरचं सुख तुझ्या समोरून निघून जाईल, पण तुला कळणारच नाही की ते सुख होतं. कारण सुखाची व्याख्या तुझ्या मनामध्ये वेगळीच काहीतरी आहे, पण खऱ्या अर्थाने सुखाची व्याख्याच नाही. ज्या गोष्टीमध्ये आपण समाधान मानतो त्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुख आहे. म्हणून समाधानी राहायला शिक, सुख आपोआपच तुझ्याकडे चालत येणार आहे. प्रत्येक वर्ष, प्रत्येक दिवस, प्रत्येक तास, प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद आणि क्षण क्षण जगायला शिक, अगदी भरभरून जगायला शिक. कारण एक गोष्ट लक्षात ठेव, गेलेली वेळ परत येत नाही. तसा तुझ्या आयुष्यातला एक एक क्षण जो जात आहे तो पुन्हा परत येणार नाही. म्हणून आलेला प्रसंग, आलेला दिवस खळखळून जगायला शिक आणि आनंदाने राहायला शिक. अरे, दुःखाची झळ तुला कधी बसणार नाही जेव्हा तुझी अशी वागणूक असणार आहे. म्हणून प्रत्येक वेळ असं म्हण की ही वेळही निघून जाईल आणि जेव्हा तू असं म्हणणार आहे तेव्हा तुला त्या वेळेची किंमतही राहणार आहे. म्हणून दुःख आलं तर कोलमडू नको आणि सुख आलं तर अहंकार बाळगू नको. फक्त आनंदाने जगायला शिक. आणि जेव्हा तुला हे आयुष्य आनंदाने जगायचं असेल तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट साध्य करण्यासाठी नक्कीच तुला एका अद्भुत शक्तीची गरज भासणार आहे आणि ती अद्भुत शक्ती तुझ्या आसपास आहे, ती म्हणजे तुझी स्वामी माऊली. या स्वामी माऊलीवर विश्वास ठेव आणि जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर एक एक पाऊल पुढे टाकायला शिक. बघ, मी सदैव तुला एकच सांगेल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच सातशे सत्याहत्तर नंबर निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे, अतिविचार त्या डोक्यावर ठेवलेल्या ओझ्याप्रमाणे असतात, ज्याचा तुला कधीच उपयोग होत नाही, फक्त त्रासच होतो. तरीही ते ओझं तू वाहत राहतो. तसंच तुझ्या विचारांचं आहे. काही विचार तुला फक्त त्रास देतात, पण तरीही ते विचार तू सतत तुझ्या डोक्यात ठेवतो आणि म्हणूनच तू तुझं भविष्य उत्तम घडवू शकत नाही. कारण भविष्यात जाण्यासाठी भूतकाळ विसरावा लागतो आणि वर्तमानात जगावं लागतं. पण तू वर्तमानातही भूतकाळ शोधत आहे आणि भविष्य काळातही फक्त भूतकाळाला सोबत घेऊन जात आहे. त्यामुळे जर तुला प्रगती करायची असेल, पुढे जायचं असेल तर हा भूतकाळ तुला मागेच सोडून द्यावा लागणार. भूतकाळाकडून घ्यायची ती फक्त एकच गोष्ट, एकच गोष्ट, तो म्हणजे अनुभव. भूतकाळातला अनुभव घ्यायचा, वर्तमानात जगायचं आणि भविष्याकडे बघायचं. बघ, अशा पद्धतीने जर तू तुझी वागणूक ठेवली तर तुझं भविष्य हे सुंदरच असणार आहे, कारण तुझ्या भविष्यासोबत मीही असणार आहे. अरे, तुझ्यातील चांगुलपणा कधीही कमी होऊ देऊ नकोस. तुला जर कोणी वाईट वागणूक दिली तर पहिल्यांदा तू त्या व्यक्तीला माफ करायला शिक. जर तू असं केलं तर तुझ्यातली माणुसकी शिल्लक आहे असं मी समजेल. दुसऱ्यांदा जर त्या व्यक्तीने पुन्हा तुला त्रास दिला तरीही तू तिला माफ करायला शिक. तेव्हा तू एक चांगली व्यक्ती आहे, एक उत्तम व्यक्ती आहे असं मी समजेल. जेव्हा ती व्यक्ती तुला तिसऱ्यांदाही त्रास देते तेव्हाही तू तिला माफ कर, तेव्हा तुझ्यात मी वास करत आहे असं मी समजेल. पण हो, ती व्यक्ती जर तुला वारंवार त्रास देत असेल आणि तरीही तू तिला सतत माफ करत असशील तर आता मात्र मी तुला मूर्ख समजेल. कारण जी व्यक्ती वारंवार तुझ्या चांगुलपणाचा फायदा घेत आहे अशी व्यक्ती तुझ्याजवळ राहण्याच्या लायकीचीच नाही. हे तू वेळीच ओळखायला शिक आणि वेळीच सावध होऊन पुढे जायला शिक. भलेही अशा रस्त्यावर एकटं चालण्याची वेळ आली तरीही चालेल, परंतु अशा स्वार्थी लोकांना आयुष्यामध्ये पुन्हा स्थान देऊ नकोस. आणि जेव्हा तुला कुठला निर्णय घ्यावा, काय करावं, पुढे जाऊन कसं चालावं हे समजत नसेल, तुझा गोंधळ उडत असेल तर फक्त एकच गोष्ट कर. थोड्या वेळासाठी सगळं बाजूला ठेव आणि आमचं चिंतन कर, आमचं नामस्मरण कर. जेव्हा तू आमचं नामस्मरण करशील, जेव्हा तू आमचं चिंतन करशील, तेव्हा योग्य निर्णय घेण्यासाठी आम्ही तुला मदत करू, योग्य तो रस्ता आम्ही तुला दाखवू आणि बघ, मग तुला योग्य मार्ग नक्कीच सापडेल. पण कितीही प्रयत्न करून जर एखादी गोष्ट मिळण्यासाठी तुला वेळ लागत असेल तर एक गोष्ट लक्षात घे की माझी योजना तुझ्या योजनेपेक्षा लाखपटीने चांगलं देण्याचा प्रयत्नात आहे.
म्हणून तू आमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेव आणि संयम ठेव. वेळेनुसार सगळं काही तुला तुझ्या आवडीप्रमाणेच मिळणार आहे आणि तुझ्या योग्यतेचंच मिळणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, तुम्ही आजचे तीनही स्वामी संदेश ऐकले असतील तर स्वामींनी आपल्याला एकच शिकवण दिलेली आहे की जो भक्त त्यांचं नामस्मरण करतो त्या भक्ताची कशीही वेळ येऊ द्या, पण त्या प्रत्येक वेळेमध्ये स्वामी सोबत असतात, स्वामी नेहमी साथ देत असतात. तर स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचे असतील तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.